संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. वाचन संस्कृती टिकवण्यासाठी तिचे महत्त्व पटवून देणे गरजेचे: माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे. कुंडल येथील क्रांती अग्रणी महाविद्यालयामध्ये राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं उद्घाटन. आजच्या पिढीला मोबाईलमुळे वाचनाची सवय नसल्याने त्यांना वाचन संस्कृती व तिचे महत्त्व सोप्या भाषेत पटवून दिल्याशिवाय वाचन संस्कृती टिकणार नाही, असं मत माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी व्यक्त केले. ते कुंडल, तालुका पलूस येथे क्रांती अग्रणी वक्तृत्व स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी आमदार अरुण लाड, क्रांतीचे चेअरमन शरद लाड, प्राध्यापक अरुण शिंदे, प्राध्यापक माधवी तोडकर, जी पी माळी, प्राचार्य डॉक्टर आर एस डुबल, प्राध्यापक डॉक्टर प्रताप लाड आदी प्रमुख उपस्थित होते. माजी मंत्री ढोबळे म्हणाले, क्रांती अग्रणी वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्ताने क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड महाविद्यालय आपला नावलौकिक मिळवत आहे, ही अभिमानास्पद गोष्ट असल्याचे सांगितले. आमदार अरुण लाड म्हणाले, एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य चळवळीत क्रांतिसिंह नाना पाटील, जी डी बापू लाड यांच्या सभेला भाषण ऐकण्यासाठी असंख्य लोक जमायचे आणि उत्साही होऊन स्वातंत्र्य सहभागी व्हायचे. स्वातंत्र्य लढ्याची व चळवळीची आव्हाने त्यांच्यापुढे असायची. महाराष्ट्रामध्ये मोठमोठे वक्ते होऊन गेले. पुढे ते राजकीय पटलावरही आले. त्यांनी वक्तृत्वातून राजकारण सुद्धा चांगलं केलं आहे. त्यामुळे युवा पिढीने क्रांती अग्रणी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्ताने क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांचे विचार घेऊन जावे आणि आपल्या वक्तृत्वाचा सामाजिक, राजकीय उपयोग करावा. शरद लाड म्हणाले, क्रांती अग्रणी वक्तृत्व स्पर्धा राज्यातील नावाजलेली स्पर्धा आहे. आजकालच्या बदलत्या युगात सगळे पॅरामीटर व मापदंड बदललेले आहेत. कशाला महत्त्व द्यायचे हेच आजकाल कळत नाही. मोठमोठ्या शिक्षण संस्था त्यात अडकल्या आहेत. विद्यार्थ्यांना स्पर्धा बनवायची की चांगला नागरिक बनवायचे हेच त्यांना कळत नाही. अशा परिस्थितीत गोंधळाच्या वातावरणात विद्यार्थ्यांना वैचारिकदृष्ट्या सक्षम बनवलं पाहिजे. कसल्याही राजकीय, सामाजिक, आर्थिक उलाढालीमध्ये न जाता विद्यार्थ्यांनी गावातून बाहेर पडलं पाहिजे आणि तो भारताचा आदर्श नागरिक झाला पाहिजे, हा एकमेव हेतू ठेवून हे महाविद्यालय चालले आहे.
त्याचाच एक भाग म्हणजे क्रांती अग्रणी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा असून या स्पर्धेमध्ये पारदर्शकता ही वक्तृत्व स्पर्धेचा नियम आहे. आज महाराष्ट्राला लोकांच्या समोर काय चांगले, काय वाईट मांडणारे नेतृत्व या क्रांती अग्रणी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेतून मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रास्ताविक प्राचार्य आर एस डुबल यांनी, सूत्रसंचालन प्राध्यापक धनश्री माने, पाहुण्यांची ओळख प्राध्यापक भारती सुतार यांनी तर आभार डॉ. धनंजय होनमाने यांनी मानले. यावेळी महाराष्ट्रातून आलेले स्पर्धक, महाविद्यालयाचा सर्व स्टाफ प्रतिनिधी, हायस्कूलचा सर्व स्टाफ, पालक, विद्यार्थी आदी उपस्थित होते.